माझ्या माता भगिनींचं स्नेह मेळावा, माता भगिनींशी संवाद आणि रक्षाबंधनाचा कार्यक्रम हा आज या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या स्नेह मेळाव्याला उपस्थित सर्व माता भगिनींचं मी मनापासून स्वागत करतो, सगळ्यांचं आभार मानतो. एवढ्या बहुसंख्य संख्येने आज माझ्या माता आपण सर्वांनी मतरूपी आशीर्वाद देऊन पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचं लोकप्रतिनिधित्व करण्याची संधी दिली आणि हे लोकप्रतिनिधित्व गेल्या तीन वर्षापासून आज मी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतोय. परंतु या तीन वर्षामध्ये एक वर्ष कोरोनाच्या कालावधीत गेलं आणि दोन वर्ष कामाच्या रूपात गेलं. गेली दोन वर्ष या मतदारसंघाच्या विकासासाठी, या मतदारसंघाची विकास कामे पूर्ण करण्यासाठी मुंबईला असणारं अधिवेशन असेल, नागपूरला असणारं अधिवेशन असेल किंवा मुंबईमध्ये मंत्रालयात मारणारे हेलपाटे असावे, तर अशा हेलपाट्यामुळं आज आपला स्नेहमोळा स्नेह मेळावा आणि आपल्याशी संवाद करणं हे थोडंसं लांबलं होतं. परंतु या कालावधीमध्ये मला फक्त दोनच वर्ष, म्हणजे तीन वर्षामधलं एक वर्ष कोरोनात गेलं आणि दोन वर्ष कामामध्ये गेलं. दोनच वर्ष काम करण्याची संधी दिली आणि या तीन वर्षाच्या कालावधीमध्ये आज या ठिकाणी मी आपला भाऊ म्हणून आणि आपला मुलगा म्हणून सांगू इच्छितो की या दोनच वर्षामध्ये या मतदारसंघ पंढरपूर आणि मंगळवेढा मतदारसंघासाठी जवळजवळ तीन हजार कोटीचा निधी या ठिकाणी आज आणू शकलो. पंढरपूरमध्ये एम I D C आपण स्थापन करू शकलो. आज एवढी विकास कामं करत असताना त्या मतदारसंघातील माझ्या माता भगिनी, त्या माता भगिनीच्या पाठीमागं खंबीरपणे राहिलं पाहिजे याची जाणीव मला या ठिकाणी आहे. आणि आज या माता भगिनी काम करत असताना, कुटुंब या ठिकाणी चालवत असताना मला नक्की वाटतंय कुटुंबाचे कुटुंब प्रमुख त्या ठिकाणी कुटुंब जरी चालवत असेल पण त्या कुटुंबाला, कुटुंब प्रमुखाला साथ देण्याचं काम या ठिकाणी असणाऱ्या माझ्या माता भगिनी करतात.
कुटुंब आणि या माझ्या माता भगिनी म्हणजे रथाची दोन चाकं आहेत आणि दोन्ही चाकं जेव्हापर्यंत त्या ठिकाणी ओढली जात नाहीत त्या ठिकाणी तो रथ चालू शकणार नाही. तर आज मला नक्की खात्री आहे आणि मला माहिती आहे या ठिकाणी बऱ्याचशा माझ्या माता भगिनी आहेत. या माता भगिनी आपलं कुटुंब चालवण्याकरता आणि आपल्या या ठिकाणी या कुटुंबाला आधार देण्याकरता दुग्ध व्यवसाय असेल, कोंबड्या पाळणं असेल, कोंबड्याची अंडी विकून असेल, भाजीपाला करून असेल किंवा या ठिकाणी कामाला जाऊन असेल, शेतकाम असेल किंवा या ठिकाणी आपल्या कुटुंब प्रमुखाचा जो जोडीदार आहे त्याला शेतामध्ये या ठिकाणी काम करण्याचं सुद्धा या ठिकाणी आज या ठिकाणी माता भगिनी करतात. आज एवढ्या पद्धतीनं तुम्ही कष्ट करताय, कुटुंबाला सांभाळताय, कुटुंब प्रमुख आहे, कुटुंब चालवण्यामध्ये तुम्ही साथ देताय आणि या ठिकाणी तुम्ही काम करत असताना या ठिकाणी भक्कमपणे तुम्ही माग तुम्ही तुमच्या पाठीमागं राहिलं पाहिजे. यासाठी आज या ठिकाणी बऱ्याचशा ठिकाणातून केंद्र असेल, राज्य सरकारमधून सुद्धा आज या ठिकाणी आपल्याला आपल्या सगळ्या माता भगिनींना खंबीरपणे सरकार सुद्धा आपल्या पाठीमाग आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना काढली, आपल्या सगळ्यांना पैसे मिळाले का नाही? मिळाले? कुणाला कुणाला मिळाले? चांगली संख्या आहे. कुणाला नाही मिळाले त्यांनी हात वर करा आता.